हॅलो एव्हरीवन, आज आपण बनवणार आहोत बीटरूटचं सलाड. त्यासाठी पहिल्यांदा महत्त्वाची गोष्ट लागणार आहे ती म्हणजे कोणती? बीट. मार्केटमधनं मी छान ताजे रसरशीत बीट आणलेले आहे आणि ते व्यवस्थित असे बारीक कापून घेतलेले आहेत. कापून घेतल्यानंतर ते एका भांड्यामध्ये काढून घ्यायचे किंवा तुमच्याकडे काचेचा बाऊल असेल किंवा कुठलंही भांडं असेल तर व्यवस्थित त्याच्यामध्ये ते काढून घ्यायचे आहेत. त्यानंतर त्याच्यामध्ये मी ॲड करणार आहे दोन मोठे चमचे दही. दही कशासाठी? तर दही पचनासाठी मदत करतं. त्यानंतर त्याच्यामध्ये मी पाव चमचा संदैव मीठ घातलेलं आहे. नंतर छानशी फोडणीसुद्धा द्यायची, जिरा मोहरी आणि कढीपत्त्याची फोडणी दिलेली आहे. आता ही फोडणी देणं तुमच्यावर अवलंबून आहे, तुम्हाला आवडत असेल तर देऊ शकता, नाहीतर तसंही ते सॅलड तुम्ही खाऊ शकता. हे सॅलड अतिशय रुचकर असतं आणि शरीरासाठी अतिशय योग्य. आता छानपैकी बाउलमध्ये सर्व करायचं आहे. आता हे सॅलड का खायचं? तर डायबिटीससाठी फायदेशीर आहे, साखर नियंत्रण करते, त्वचेसाठी अतिशय उत्तम आहे, रक्ताचं प्रमाणसुद्धा वाढवतं, पचनशक्तीसाठी उपयुक्त आहे, कारण बीटामध्ये उपयुक्त असे फायबर असतात जे पचनासाठी मदत करतात. मग कसा वाटला व्हिडिओ? लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि आपल्या पेजला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. आता भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत राम राम.